स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवार निश्चित करण्यासाठी मुखेड भाजपाने गठीत केली कोअर कमिटी. मुखेड येथील आमदार कार्यालयातील पत्रकार परिषदेतून दिली माहिती. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिकी स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षाचे उमेदवार निश्चित करण्यासाठी कोर कमिटी गठीत केल्याची माहिती आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी एक कोर कमिटी तर नगर परिषद निवडणुकीसाठी दुसरी कोर कमिटी गठीत केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितले. 27 ऑक्टोबर रोजी आमदार जनसंपर्क कार्यालयामध्ये मुखेड नगर परिषदेसाठी भाजपकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांचे अर्ज आणि मुलाखती घेण्यात येणार असल्याची माहितीही आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी दिली आहे. यावेळी पत्रकार परिषदेला माजी नगर अध्यक्ष गंगाधरराव राठोड, विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट खुशालराव पाटील उमरदरीकर, भाजपा मंडळ अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, व्यंकटराव जाधव वसूरकर, नागनाथराव लोखंडे, हेमंत खंकरे, माधवराव मुसळे, किशोरसिंह चव्हाण, राम सावकार पत्तेवार आदींची उपस्थिती होती. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
अशा एकूण 10 जिल्हा परिषद आणि 20 पंचायत समित्यांचे उमेदवार निवडीची जबाबदारी या कोर कमिटीवर राहील. त्यांचे अर्ज मागवणे, इच्छुकांच्या मुलाखती घेणे आणि यांचं संकलन करून जिल्हाध्यक्षाकडं आणि आमदार म्हणून माझ्याकडे हे सगळे फॉर्म सुपूर्द करणे आणि यामधून योग्य तो उमेदवार निवडणे याची जबाबदारी ग्रामीण भागातील या 5 जणांकडे राहील. मुखेड शहरामध्ये नगरपालिका या पुढच्या आठवड्यामध्ये निवडणूक लागू शकते, यासाठी शहराची सुद्धा कोर कमिटी आम्ही गठीत केलेली आहे. या कोर कमिटीमध्ये गंगाधर राठोड, चंद्रकांत गरुडकर, नागनाथराव लोखंडे, किशोर सिंह चव्हाण आणि राम पत्तेवार या 5 जणांवर या शहरातील 10 प्रभागातील 20 उमेदवारांची निवड व त्याचबरोबर अध्यक्षीय उमेदवाराची निवडीची जबाबदारी या 5 जणांवर राहील. या इच्छुक उमेदवारांच्या त्यांचे अर्ज मागवणे, इच्छुकांच्या मुलाखती घेणे व जे जिंकण्यासाठी योग्य असतील अशा उमेदवारांची निवड करून ते पक्षाला कळवण्याची जबाबदारी यामध्ये होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीची मुलाखतीचा दिनांक हा 27 ऑक्टोबर रोजी आम्ही निश्चित केलेला आहे. समाज माध्यमातून आपण याला प्रसिद्धी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. त्या प्रिंट मीडियामधून आपण प्रसिद्धी द्यावी आणि समाज माध्यमातून सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. 27 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारी सकाळी 10 वाजतापासून ही प्रक्रिया आमदार जनसंपर्क कार्यालयामध्ये सुरू होईल आणि दिवसभरामध्ये ही प्रक्रिया पार पडणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठीची निवड प्रक्रिया ही यानंतर होईल. याची तारीख आम्ही निश्चित केलेली नाही, ती पुढील काही दिवसामध्ये आम्ही तुम्हाला कळवू.